नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गाजर, लसूण, शेवगा, बटाटा आणि लिंबू बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारात सध्या गाजराला उठाव मिळतोय. बाजारातील आवक मात्र कमी झाली आहे. मे महिन्यातील पावसाने राज्यातील अनेक भागात पिकाचं नुकसान झालं, यामुळे आवक कमी असल्याचं शेतकरी सांगतायत. याचा आधार दराला मिळतोय. सध्या बाजारात गाजर प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकले जातात. पिकांचं नुकसान झाल्याने पुढील काही आठवडे बाजारातील आवकही कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे गाजराचे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. लसणाच्या बाजारात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून आली. बाजारातील लसणाची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली होती. मात्र लग्नसराई आणि समारंभामुळे लसणाला चांगला उठाव होता. त्यामुळे लसणाच्या भावात दोन आठवड्यांमध्ये सरासरी पाचशे ते एक हजार रुपयांनी वाढ दिसून आली. लसणाचे भाव राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये सध्या सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते. लसणाची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते, तसंच त्यानंतर आवक कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील शेवग्याची आवक कमीच आहे, त्यामुळे शेवग्याचे भावही तेजीत आहेत. शेवगा पिकाला यंदा पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा मोठा तडाखा बसला, त्यामुळे शेवग्याची आवक कमी आणि उठाव चांगला अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीत आहेत. शेवगा आजही पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला गेला. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे, तर मागणीही टिकून राहील, त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीतच राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशात यंदा बटाटा उत्पादन चांगलं झालं. देशातील महत्त्वाच्या बटाटा उत्पादक उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये उत्पादन वाढल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे बाजारातील बटाटा आवकही चांगली आहे. परिणामी बटाट्याचे दर दबावातच आहेत. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी पंधराशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळातही बटाटा आवक चांगली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बटाट्याचे भावही स्थिर राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. लिंबाची बाजारातील आवक सुरळीत आहे, मात्र लिंबाला उठाव कमी झाला, त्यामुळे लिंबाचे भावही कमी झालेत. मे महिन्यापर्यंत कडक उन्हामुळे लिंबाचे भाव तेजीत होते, पण पाऊस सुरू झाल्यानंतर दरात नरमाई येत गेली. सध्या लिंबू तीन हजार ते चार हजार रुपयांनी विकले जात आहेत. मागील महिनाभरातच लिंबाचे भाव क्विंटल मागे एक ते दोन हजारांनी कमी झाले आहेत. बाजारातील आवक मर्यादितच आहे. आवकेत फार वाढ झालेली नाही, मात्र तरीही भाव कमी झालेत. लिंबू बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.